दिघंची येथील हायस्कूलमध्ये पोलीस मदत केंद्र आणि कवठे महांकाळचे पोलीस उपनिरीक्षक बाजीराव वाघमोडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीत वाहतूक नियमाविषयी जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांना रस्ते सुरक्षा, अपघात प्रतिबंध, हेल्मेटचा वापर, सीट बेल्टचा वापर, कायद्याचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे यांना विद्यार्थ्यांना महामार्गावर हेल्मेटचा वापर, सीट बेल्टचे फायदे, वाहन चालवताना घ्यायची दक्षता याबाबत सविस्तर माहिती दिली. अपघाताच्या वेळी अपघातग्रस्तांना मदत केल्यास पोलिसांकडून कोणतीही अडचण येणार नाही. अपघात समय मदत करणे ही प्रत्येकाची सामाजिक जबाबदारी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे अपघातग्रस्तांना मदतीसंबंधी दिलेले निर्देशही शिक्षक आणि विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. विद्यार्थ्यांनी या सूचना केवळ स्वतःपुरत्याच न ठेवता आपल्या पालक आणि नातेवाईकांना देखील सांगाव्या, ज्यामुळे अपघात टाळण्यास मोठी मदत होईल, असं आवाहन पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे यांच्याकडून करण्यात आले. कार्यक्रमाच्या माध्यमातून वाहतुकीचे नियम पाळणे ही प्रत्येकाची जबाबदारी असल्याचे अधोरेखित करण्यात आले. शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचं स्वागत करत पोलीस विभागाचे आभार मानले. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.